नमस्कार, मी साजिरी जोशी आणि बाई तुझ्यापायी या वेबसिरीजमध्ये मी अहिल्याची भूमिका करते. तर अ, ही वेबसिरीज फक्त अ, स्त्री शिक्षण, समानता, मासिक पाळी याबद्दल नसून अ, ती अ, एका छोट्या मुलीची, छोट्या गावातली अ, स्वप्नांबद्दलची ही गोष्ट आहे. अ, ही एक मुलगी जी एक स्वप्न बघू अ, बघू म्हणजे बघतीये आणि तिला असं लक्षात येते की तिच्या गावात ते स्वप्न बघणं, स्वप्न साकार करणं तर लांबची गोष्ट, पण बघणंही खरं तर अ, चुकीचं मानलं जातंय. तर ती ते तिचं स्वप्न पूर्ण करते का? त्या स्वप्नपूर्तीच्या अ, दिशेने जाताना ती गावात काही बदल घडवून आणते का, अ, ज्यामुळे बाकीच्या मुलींचीही, अ, रादर बाकीच्या सगळ्यांचीच स्वप्न पूर्ण होतील, अ, याबद्दलही, या तिच्या प्रवासाबद्दलचीही गोष्ट आहे. तर मला काम करताना खूपच अ, छान वाटलं, फार कमाल अनुभव होता. अ, आमचे दिग्दर्शक Nipun Dharmadhikari national award film maker आहेत, तर त्यांच्याबरोबर काम करताना आणि अ, क्षितिताईबरोबर, क्षिती जोगबरोबर, ती एवढी सिनियर अभिनेत्री आहे, तिच्याबरोबर स्क्रीन शेअर करताना फारच अ, कमाल वाटलं आणि खूप अ, आनंददायी अनु अनुभव होता. मला वाटतं की अ, आमची सिरीज बाई तुझ्यापायी एकतीस ऑक्टोबरला अ, मराठी zee five येते. तर अ, सगळ्यांनी आपापल्या छोट्याशा स्वप्नांसाठी जी आपण पूर्ण करू शकलो, पूर्ण करू शकलो नाही, आणि अ, अ, या समाजातल्या प्रत्येक स्त्रिया अ, स्त्रीसाठी आणि अ, तिच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या अनेक स्त्रियांसाठी अ, सगळ्यांनी पाहावी अशी वेबसिरीज आहे. त्यामुळे तुम्ही नक्की एकतीस ऑक्टोबरपासनं अ, ही बाई तुझ्यापायी आमची वेब वेबसिरीज नक्की बघा.
आनंद वाटला. मी माझं बालपण बरंचसं डोंबिवलीत घालवलेलं आहे. माझी सख्खी मोठी मावशी डोंबिवलीत राहायची, शिवतीर्थ सोसायटी, गोपी टॉकीजजवळ. सो मी खूप वेळा डोंबिवलीला आलेली आहे. अम, खूप दिवाळी माझी, खूप अनेक अशा दिवाळ्या आहेत ज्या मी इथे साजऱ्या केलेल्या आहेत. त्यामुळे मी मगाशी म्हटलं तिथे मला माहेरी आल्यासारखंच वाटतं. डोंबिवली मला भयंकर आवडतं. छान, कारण डोंबिवलीकरांचा प्रतिसाद अ, ह्या आधीसुद्धा सिनेमांना म्हणा, नाटकांना म्हणा आणि आता वेब शोच्या निमित्तानेही मला जाणवतंय की अ, सुजाण प्रेक्षक आहे डोंबिवलीचा आणि चांगल्या कलाकृतींना नेहमीच अ, साथ देणारा प्रेक्षक आहे, जे मी सिनेमांच्या बाबतीतही खूप पाहिलंय. नाटकं तर डोंबिवली कल्याणला रंगतातच, त्यामुळे तेही पाहिलंय. आता वेब शोही इथे नक्कीच अ, बघितला जाईल अशी आशा तर आहेच मला.
बाई तुझ्यापायी.
बाई तुझ्यापायी हा ही जो वेब शो आहे तो एका मुलीवर आहे, अहिल्या नावाच्या, आणि एका गावाची प्रथा आहे, ती प्रथा मोडून काढून ती अ, स्वतः काहीतरी करायला कशी पुढे सरसावते. म्हणजे इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की it takes a village to raise a child. तर ह्या बाबतीत थोडंसं उलटं आहे की it took a child to actually educate a village. तर अ, थोडंसं असं अशी आहे ह्या वेब शो. अ, पाळी, मासिक पाळी असा एक थोडा सेन्सिटिव्ह, म्हणजे आता तो सेन्सिटिव्ह खरं तर वाटत नाही मला आपल्या रोजच्या अ, महिन्यातनं चार दिवस.